त्यांची म्हैस ठोकली त्याला.
ए बंधू, सगळा बाजार केलाय, तर कोथमीर राहिली.
काय?
कोथमीर राहिली, कोथमीर.
कोथमीर?
हा.
10 रुपये छटाक आहे, 10 रुपयाला 50 ग्रॅम.
पैसे संपले तर तुला मी थोड्या वेळाने लगेच आणून देतो पैसे, 10 रुपये.
रात्री 120 तुझ्या गाडीमध्ये पेट्रोल लागलंय, त्याचे पैसे मला द्यायचे.
अरे काय तू भाऊ आहेस का दुश्मन आहेस? लगे हागून काढ लागला. गाडीमध्ये पेट्रोल टाकलं तर काय उपकार केला का तो? हा.
आता तुला कसे पैसे वाटू काय मी?
वाटू का माझी?
हा.
10 रुपयाची कोथिंबीर लोकांनी, यार लोक बिल्डिंगाच्या बिल्डिंग देतात भावाला, एफडी तोडू तोडू पैसे देतात. माझ्या मित्राला का त्याच्या भावाने एफडी तोडून पैसे दिलेत.
लय गिरायकाला लुटू देतो.
हा, आणि तुला बेटा 10 रुपयाची कोथिंबीर देणं होय ना का?
जे तुला ते बिल्डिंग आहे, बिल्डिंग जे देतात का, ते टाके बिके टाके असतील कुठतरी.
हा. हा.
ते देत असेल तुला.
अरे मेहनत करते ते बी.
मी तुला एक फुटी कवडी बी देऊ शकत नाही, एवढी ध्यान ठेव.
कशामुळं?
नाही देऊ शकत.
बाबा बाबा, पाऊस आला.
10 रुपये.
बघ, खरं सत्य बोलतो मी, पाऊस आला.
10 रुपये छटाक कोथमीर आहे, न्यायची.
वरुण राजाचं आगमन झालंय, वरुण राजाचं आगमन.
100 रुपये किलो.
अरे ते पुदिना आहे रे.
कोथमीर आहे ही.
हा. म्हणजे आता आम्हाला शिकवा.
कोथंबीर, कोथंबीर आहे, कोथंबीर. कोणाला विचारतो?
कोथिंबीर आहे.
कोथंबीर आहे, कोथंबीर. कोणाला विचारतो?
टाक.
हा, कोथंबीर आहे, कोणाला विचारतो?
हा. आता पुदिना दे, पुदिना.
कोथंबीर आहे. हा?
पुदिना.
हा.
दे ना.
पुदिना नाही आपल्याकडे.
पुदिना नाही?
पुदिना नाही आपल्याकडे.
त्यात काय?
हे कोथंबीर आहे, कोथंबीर आहे.
बरं दे ना आम्हाला ते, उद्या पाहुणे येणार घरी जेवायला.
कुणाला?
आपल्या घरी येणार पाहुणे जेवायला. तर कोथमीरच नाही.
कोणते पाहुणे येणार आहेत?
हा, इकडे जवळचे आहेत.
हा.
हागरेची वाडी.
आग्र्याच्या वाडीचे. त्या पाहुण्याचा नंबर दे, त्यांना सांगतो तुम्ही येताना कोथमीर घेऊन या, नाही का?
आता इथं घालायची काय तुला?
कोणाला?
तुला.
अरे इज्जत घाला, आम्ही तुला काय वाईट वाटतं म्हणून काय?
अरे दे ना, 10 रुपयाची कोथमीर देऊ शकत नाही का तू?
नाही देऊ शकत मी.
हा.
तुला असं कोणी चांगलं बोलत नाही हो. हा, कोथंबीर दिली तुला, पुदिना नाही आमच्या.
अरे येड्यात काढा, दुसऱ्याला काढ रे तू. काय?
आम्ही ज्याला येड्यात काढतो का त्याला येड्यात काढतो, कोणाला काढत नाही.
उद्याच्याला हे सगळं बाजार राहील, पण तू धरा ना, लक्षात घे. माझ्या नादी लागू नको.
मी बी राहणार आहे तुझ्या, मी तिकडे जाणार तुझ्या पलीकडे दुकानावर.
तेच म्हणलं, तू माझ्या नादी लागू नको. बरं, दोन चार टमाट टाक.
तुझ्यासारखे असे भामटे मी रोज नाही बघतोय.
काय चव्हाण साहेब?
टमाट टाक दोन चार. टाक ना.
पैसे दे. पैसे दे.
आजच आहे लगेच फेसबुकला.
पैसे दे.
पैशात काय होईल तिकडं?
नाही देत, टमाटे बी देत नाही हा.
हा.
टमाटे बरं धर. आहे का नाही? हे 20 रुपयाचे टमाटे बघ, हे 20चे टमाटे आणि 10 रुपयाची ककडी. हा, 10 रुपयाची ककडी.
किती झाले?
हे झाले 70 रुपये.
कसे?
ककडीचे 35 आणि 35.
70.
70. टमाटे फ्री मध्ये दिले तुला. विषयच नाही.
सकाळी ये, पैसे घेऊन जा.
सकाळी ना, आता दिले घेतो.
फोन कर मला सकाळी.
फोन करा नाही पण.
माझा नंबर आहे ना तुझ्याकडे?
नंबर नाही.
लाव फोन.
पैसे दे म्हणा.
हा, निघ निघ.
हरामखोर तू.
निघ.